विधिगंध सेवा संस्था आणि बार असोसिएशनच्या वतीने 12 ते 14 एप्रिल दरम्यान क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे.
विधिगंध सेवा संस्था आणि सोलापूर बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षीप्रमाणे यंदाही वकिलांकरता विधिगंध टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं दिनांक 12 ते 14 एप्रिल दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. उल्लेखनीय कार्य केलेल्या 3 ज्येष्ठ वकिलांचा सन्मान पुरस्कार देऊन करण्यात येणार असल्याची माहिती विधिगंध सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष NAVKAR यांनी पत्रकार परिषदेत दिली.
विधिगंध सेवा संस्था या संस्थेच्या वतीने प्रतिवर्षी विधी क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी पार पाडणाऱ्या आणि आपल्या नवोदित वकिलांसमोर एक आदर्श निर्माण करणाऱ्या ज्येष्ठ विधिज्ञांचा सन्मान करण्याचा कार्यक्रम प्रतिवर्षी आयोजित करत असते. त्याप्रमाणे याही वर्षी तो कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. उद्या शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी सकाळी 9:30 वाजता रंगभवन सभागृह येथे होणार आहे. या कार्यक्रमामध्ये ह्या पुरस्कार वितरण सोहळा जो आहे तो देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे यांच्या हस्ते आम्ही या पुरस्काराचं वितरण करणार आहोत.
दरम्यान सोलापूरच्या नेहरूनगर शासकीय मैदानावर दिनांक 12 एप्रिल ते 14 एप्रिलपर्यंत वकिलांच्या विधिगंध चषक स्पर्धा होणार आहेत. त्यामध्ये एकूण वकिलांचे 25 संघ सहभागी होतील. 10 षटकांमध्ये ही स्पर्धा होणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
जिल्ह्यातील वकिलांच्या क्रिकेट स्पर्धा आयोजित करत असतो. यावर्षी या स्पर्धेमध्ये पूर्ण जिल्ह्यातून एकूण 20 संघ सहभागी झालेले आहेत. एकूण 300 वकिलांची उपस्थिती 3 दिवस सोलापुरातील नेहरूनगर येथील शासकीय क्रीडांगणावर असणार आहे. एकूण 20 संघांमध्ये हा सामना होईल. 12, 13 आणि 14 हे 3 दिवस सामने चालतील. रविवारी त्यात सोमवारी 14 तारखेला सेमीफायनल आणि फायनल सामने होतील आणि दुपारी 3 वाजता पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे.
यावेळी वकिलांमध्ये सांघिक भावना वाढावी या हेतूनं ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला advocate Zaheer Sagari, advocate Shailesh Potphode, advocate Sachin Sakhare, advocate Yogesh Kure आदी उपस्थित होते.